Hello guys, good morning.
Welcome back to Darshu's Empire.
तर माहेर पण सुरू झालं आणि इथे आईने मस्त नाश्त्याला उपमा बनवलेला होता. इथे माझा मामा आलेला होता आम्हाला सर्वांना भेटायला आणि प्रत्युष बघा लगेच माझ्या मामांजवळ गेला आहे, खेळतोय मस्तपैकी. आणि इथे चाललं होतं डिस्कशन, खूप हसत होतो, खूप गप्पा गोष्टी झाल्या. आणि खरंच आहे ना की सगळे नातेवाईक आले ना की खूप बरं वाटतं आणि तसंच झालं. आणि सगळे प्रत्युषला जीव लावत होते, सर्वांचं फोकस प्रत्युषवर होतं <laughs> आणि प्रत्युष पण इतका एन्जॉय करत होता ना, खूप एन्जॉय केला प्रत्युषने. मग आमचं थोडं डिस्कशन वगैरे झालं, कसं अरेंजमेंट करायची, काय करायचं काय नाही त्याच्यावर. आणि बस सर्वांनी नाश्ता केला आणि मग आम्ही निघालो बाहेर जायला. तर बघायला विसरू नका. आणि मला आठवते की मी काल तुम्हाला सांगितलं नव्हतं की मी कुठे चालली आहे, काय कारण आहे जाण्यासाठी, तर आजच्या व्लॉगमध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते नक्की बघा.
हॅलो गाईज, तर मी नाशिकला का आले ते मी तुम्हाला आता सांगते. मी नाशिकला आलेले आहे कारण की माझ्या आईबाबांनी नवीन घर घेतलेलं आहे आणि त्या नवीन घराची आहे पूजा, वास्तुशांतीची पूजा आहे आणि म्हणून मग आम्ही इथे आलेलो आहे. तर हे आहे त्यांचं घर आणि उद्या आहे यांच्या घराची वास्तूची पूजा. ही बघू शकता, ही माझी आई आहे आणि हा आमचा प्रत्युष आहे. अरे बापरे! तर खूप सुंदर घर केलंय त्यांनी, खूप छान आहे. किचन है ये और प्रत्युष का बेडरूम का है? चलो भागो. इतना बड़ा प्रत्युष का बेडरूम है, वाव. आणि तुम्ही बघू शकता की इथून व्ह्यू किती छान येतो आणि इतकी हवा येते ना, ही हवा खूप येते हवा आहे. तुम्ही बघू शकता की माझे केस किती उडत आहेत. हे बघा. इथून असं डायरेक्ट मेन रस्ता दिसतो आपल्याला. बघा, प्रत्युष बघतोय खिडकीमध्ये आणि किती छान वाटतंय प्रत्युषला. कैसा लग रहा है प्रत्युष? मस्त, एक नंबर.
तर बाकीचं होम टूर मी तुम्हाला नंतर दाखवते, त्यासाठी मी सेपरेट व्लॉग करेन. आता मी एवढंच दाखवते तुम्हाला. आणि हा, पार्ट 2 आम्ही घेऊन येऊ, ठीक आहे, होम टूरचा.
पार्ट 2 आम्ही आणल.
तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.
Bye.
आणि मग मला सर्वांचे मोठ्यांचे बोलणे भेटतात यांचे, हे मला टार्गेट करतात मग, आणि ही असे कामं मुद्दाम यांच्या समोर करते. बघू शकता तुम्ही, ही मोठी बहीण आहे माझी आणि ही मुद्दाम मुद्दाम कामं करते.
आणि हे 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 खूप बोलतात, मग म्हणतात ही काही कामाची नाही आहे असं. आता तुम्हीच सांगा, मी कामं नाही करत का?
आणि मग काय, सर्वांच्या आग्रहाखातर मी एक रुमाल हातात घेतला <laughs> आणि फायनली मी कामाला लागलेली. आणि बस माझे वडील असंच चिडवत राहतात, ते म्हणतात माझी मोठी मुलगी मला सगळे कामं करू लागते, ही नाही करू लागत. नंतर आलो आम्ही जेवायला, कारण खूप भूक लागली होती. इथे प्रत्युषला प्यायची होती फ्रुटी, नाही सॉरी, उसाचा रस प्यायचा होता त्याला आणि त्याला आम्ही तो दिला नव्हता की आधी जेवण कर म्हणून आणि नंतर तुला आम्ही नेतो उसाचा रस प्यायला. आणि काय, आमचे लाडोबा काही ऐकत नव्हते, मग फायनली त्याला फ्रुटी आणून दिली आणि आम्ही जेवायला बसलो. आणि जेवण खरंच खरंच खूप छान होतं. एक ब्राह्मण फॅमिली होती, त्यांच्या मेसवर आम्ही जेवायला गेलो होतो. पप्पा सांगत होते माझे की खूप टेस्टी आहे तिथलं जेवण, म्हणून आम्ही म्हटलं चला ट्राय करू, थोडं घरगुतीच मस्त वाटतं खायला. आणि खरंच खरंच खूप टेस्टी होतं, खूपच छान होतं. नंतर आलो आम्ही घरी आणि थोडा वेळ आराम वगैरे केला, गप्पा मारल्या, खूप हसलो आणि त्याच्यानंतर सुरू केलं शिफ्टिंगचं काम. बापरे, खूप अवघड असतं हे शिफ्टिंग करणं वगैरे. आणि बस मध्ये मध्ये मी ब्रेक घेत होती, प्रयत्न करत होती कॅच करायचा, पण मी सगळं नाही शूट करू शकले. आणि बस नंतर ही माझी फेवरेट प्रथमेश पावभाजीला आम्ही आलेलो आहे आणि तिथून आम्ही आमचं पार्सल घेतले. हे जे काका काकू आहे ना, हे मला म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून ओळखतात आणि त्यांना माहिती आहे की मी त्यांच्याच इथली पावभाजी खाते, मला बाकी कुठलीच पावभाजी आवडत नाही. मी जेव्हाही नाशिकला येते तेव्हा मी आवर्जून इथली पावभाजी खाते, त्याच्याशिवाय मी जातच नाही. आणि खूप बेस्ट आहे, नाशिकला आहे इंदिरानगरला, नक्की जाऊन व्हिजिट करा.
तर हॅलो गाईज, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आता पोटभर आणि आम्ही खूप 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 दमलो आज सामान वगैरे शिफ्टिंग करून. तर आता फायनली रात्र झाली आणि आता झाली आहे झोपण्याची
तयार.
तयारी. <laughs> तर आता प्रत्युष आणि प्रत्युषची मावशी हे की नाही, प्रत्युष आणि प्रत्युषची मावशी आता मस्त झोपणार आहे. हां, तर आपण भेटूया उद्या आणि उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका, कारण उद्या खूप सारे गेस्ट आपल्या व्लॉगमध्ये असणार आहे आणि जेवढं होईल तेवढं मी नक्की कॅप्चर करणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
Very good. Bye bye, take care, good night.